या कुणीतरी. जय भीम सर्वांना. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. फर्स्ट टाइम लाईव्ह आहे माझं. फेस लाईव्ह नंतर घेईन. माणूस असून दूरच ठेविला मानवाने मानवा, मायेचा ओलावा भीमान दिला या ताणलेल्या जीवा. बुद्धाची वाणी लाखो जनास पाजली, बुद्धाची वाणी लाखो जनास पाजली. सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. फर्स्ट टाइम आहे म्हणून कोण बघत नाही वाटतं. चला, काय हरकत नाही. हळूहळू सुरू केलेलं आहे लाईव्ह. आपण नवीन यूट्यूबरनी सगळ्यांनाच एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे असं तर मला वाटतं. आपणच आपल्याला नाही करणार सपोर्ट, मग कोण करणार? बाहेरची थोडी करणार. बाहेरची बी करतील ना, आपण तसं एकमेकांना सपोर्ट केला तर. कलंक जातीचा होता नशिबी काळा, नव्हतं शिक्षण नव्हती ठाऊक शाळा. दलित शिकला न साहेब झाला, साहेब होऊन गावात आला. पाटील येऊन झुकाया लागलं, गावचं पाटील येऊन झुकाया लागलं, पोटात यांच्या दुखाया लागलं. हा हो पोरग हे आमचं शिकाया लागलं, पोटात यांच्या दुखाया लागलं.
काय होत दादा आपल्याकड पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सार पाहिलं. काय होत दादा आपल्याकड पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सार पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद गाठलं, आज आपण मोठ मोठ पद गाठलं. सारधनाचं गाठोड आपल्याला वाटलं, सारधनाचं गाठोड आपल्याला वाटलं.